श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज एकोणीस जानेवारी नाम व प्रारब्ध भोग नामाचा संबंध प्रारब्धाशी कसा आहे असे पुष्कळ लोक विचारतात हा प्रश्न एका दृष्टीने फार महत्वाचा बहुत आहे बहुतेक लोक प्रारब्ध टळावे म्हणून नाम घेतात देहाचे सुख दुःख हे माझे सुख दुःख आहे किंबहुना देह सुखी तर मी सुखी आणि देह दुःखी तर मी दुःखी अशी सामान्य मनुष्याची अवस्था असते बरे प्रारब्धाचे बोग हे आजपर्यंत कोणालाही चुकले नाही मग कसे करावे इथे असे लक्षात ठेवावे की प्रारब्धाची गती फक्त देहापुरतीच असते म्हणून ज्याची देहबुद्धी कमी झाली तो देहाच्या सुखदुखाने सुखी वा दुःखी होत नाही नामाने देहबुद्धी कमी होते म्हणून नामात राहणारा मनुष्य प्रारब्धाचे भोग भोगीत असताना देखील आनंदामध्येच असतो नामाच्या आनंदापुढे त्याला प्रारब्धाची किंमतच राहत नाही नामाचे सामर्थ्य फार विलक्षण आहे पूर्वी घडलेले अपराध नाम नाहीसे करते वाया गेलेल्या माणसांना नाम तारते नाम हा सर्व प्रार्थनांचा सेवेचा पूजेचा राजा आहे आनंदमय अशा भगवंताचे सानिध्य नामाला लागते आणि त्याची कृपा व्हायला वेळ लागत नाही किंवा ज्याच्यावर भगवंताची कृपा होते त्याच्याच मुखात नाम येते सर्व अवस्थांमध्ये कोणालाही कथा येण्यासारखे नाम हे एक साधन आहे नामाला उपाधी अत्यंत कमी असल्याने निरुपाधिक भगवंताशी नाते जोडायला नामासारखे साधन नाही खरोखरच किती प्रकारांनी तुम्हाला मी सांगू अखंड नामात राहणे म्हणतात अखंड नामामध्ये जगणे यालाच पराभक्ती म्हणतात जो नामामध्ये अखंड गुंतला त्यालाच संत म्हणतात नामात प्रेम येणे ही संतांची खरी खूनच आहे तेव्हा माझे एवढे ऐका नामाला कदापिही विसरू नका प्रारब्धाच्या बोगांना न कंटाळता भगवताने ज्या स्थितीत आपल्याला ठेवले आहे त्यामध्ये समाधान माना पण केव्हाही त्याच्या नामाला विसरू नका नामाने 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 पुण्यवान कमी होते होते हेच पुण्य होय आणि ते प्राप्त कलीची सत्ता नाहीशी होते वाईट आणि विषयांच्या वाचने भ्रष्ट करणे हेच कलीचे मुख्य लक्षण होय त्याच्या मुळावर घाम घालण्याचे काम नाम घेतल्याने होते म्हणून नामधारकाला कलीची बाधा नाही आणि प्रारब्धाची क्षिती नाही नामाने पुण्य शरीर बनते ज्याच्या अंतरात असते भगवंताला यावे लागल्याने त्याच्या शरीरात सत्व गुणांची वाढ होते आणि तो पुण्यवान बनतो देह प्रारब्धावर टाकून आणि आपण निराण राहून जे होईल त्यामध्ये आनंद म्हणावा भोग प्रारब्धाने येतात असे म्हणण्यापेक्षा ते भगवंताच्या इच्छेने येतात असे म्हटले की समाधान मिळेल भगवंताला स्मरून काम करीत असताना जे योग्य दिसेल ते त्याच्या इच्छेनेच आहे असे समजून काम करावे जो असे करी त्याचे समाधान झालेच पाहिजे जय जय रघुवीर समर्थ